महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज इकडे लाखो बांधवांसोबत मीही बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या पूर्ण पुण्यस्मृतीस अभिवादन करण्यासाठी इकडे उपस्थित आहे. ज्या व्यक्तिमत्वानी, ज्या महामानवानी या देशातील गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी आपलं संपूर्ण आयुष्य अर्पण केलं, या देशाला संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान प्राप्त करून दिलं, अशा लोकनेते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आपली श्रद्धा, आत्मीयता आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या अशा या व्यक्तिमत्वास अभिवादन करण्यासाठी मी आज माझं भाग्य समजतो की इकडे उपस्थित राहून त्यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन करू शकलो.
अ, सर, उद्यापासून अ, अधिवेशन जे आहे ते नागपूरमध्ये सुरू होत आहे. मोठ्या प्रमाणात विरोधक सुद्धा आक्रमक असणार आहेत. संपूर्ण सगळं जे आहे ते सांभाळण्याची जबाबदारी तुमच्यावर असेल. कशा पद्धतीने कामकाज उद्यापासून सुरू असेल?
नाही, हे बघा, सभागृहाचं कामकाज असो अथवा देशातलं शासन चालवण्याचं काम असो अथवा राज्यात शासन चालवण्याचं काम असो, हे सगळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावरतीच चालतं. त्यामुळे आजच्या या पावनदिनी मी आपणा सर्वांना आणि राज्यातील जनतेला आश्वासित करू इच्छितो की सभागृहाचंही कामकाज संविधानाने दिलेले जे नियम आहेत, संविधानाने दिलेल्या ज्या तरतुदी आहेत त्याच्या अनुषंगानेच चालेल आणि कुठेही या संविधानात दिलेल्या तरतुदी अथवा त्यातून निर्माण झालेले नियम ह्यांची कुठेही पायमल्ली होणार नाही, हे करून घेण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि मी आपल्याला आश्वासित करतो की नियमानुसार सभागृह चालवला जाईल. आणि शेवटी आपण बघितलं तर राज्याची जनता ज्या संविधानावरती विश्वास ठेवते आणि त्याच संविधानाची शपथ घेऊन सर्व विधिमंडळ सदस्य सभागृहात काम करत असतात, त्यामुळे या संविधानाचा आदर राखत काम केलं जाईल असं मी आपल्याला आश्वासित करतो.
सर, सभागृहात कसं नियोजन असणार?
हे बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अपात्रतेसंदर्भातला निर्णय हा लवकरात लवकर घेण्याचा माझा प्रयत्न आहे. सुप्रीम कोर्टाने पण याविषयी एकतीस तारखेपर्यंत निर्णय व्हावा अशी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि स्वाभाविक आहे, माझा पण हाच प्रयत्न आहे की लवकरात लवकर हा निर्णय व्हावा आणि म्हणूनच अधिवेशन असतानाही अधिवेशन काळात, संपूर्ण अधिवेशन काळात या अपात्रतेच्या याचिकांवरती सुनावण्या घेऊन निश्चितपणे लवकरात लवकर मी निर्णय घ्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्याला माहीत आहे, ह्यापूर्वी पण गेले जवळजवळ महिनाभर सातत्याने मॅरेथॉन हिअरिंग्ज आपण घेतलेल्या आहेत. त्यामुळे आपल्यामार्फत राज्याच्या जनतेला पण आश्वासित करतो की लवकरात लवकर या विषयातला निर्णय होऊन संविधानामध्ये प्रणित ज्या तरतुदी आहेत त्याच्या अनुषंगानेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.